डॉक्टर जे जे मगदूम फार्मसी कॉलेजमध्ये जागतिक फार्मासिस्ट दिन आणि राष्ट्रीय फार्माकोव्हिजिलन्स सप्ताह उत्साहात साजरा. जागतिक फार्मासिस्ट दिन दरवर्षी पंचवीस सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. तसेच सतरा ते तेवीस सप्टेंबर दरम्यान राष्ट्रीय फार्माकोव्हिलिज कोव्हिजिलन्स सप्ताह साजरा केला जातो, ज्याचा उद्देश जागतिक आरोग्य सेवा सुधारण्यात फार्मासिस्टच्या महत्त्वपूर्ण भूमिकेबद्दल जागरूकता निर्माण करणे व औषधाच्या सुरक्षित वापराकरिता जागरूकता वाढवणे. डॉक्टर जे जे मगदूम फार्मसी कॉलेज, जयसिंगपूर आणि Indian Pharmaceutical Association Kolhapur Local Branch यांच्यातर्फे जागतिक फार्मासिस्ट दिन म्हणून साजरा करण्यात आला. या स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर जे जे मगदूम होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर सुरेश नायर, कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शीतलकुमार पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभली. महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी सर्वांना फार्मासिस्ट दिनाचे महत्त्व समजावून सांगितले. तसेच जगातील भारताचे फार्मसी क्षेत्रातील योगदान पटवून दिले. सर्व विजेत्यांना बक्षीस रक्कम, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाला डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम, व्हाईस चेअरपर्सन ॲडव्होकेट सोनाली मगदूम यांनी जागतिक फार्मसी दिनाच्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कॉलेजमधील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. या कार्यक्रमाचे नियोजन प्राध्यापक स्नेहल पाटील आणि प्राध्यापक अनुजा खिचडे यांनी केले.